देण्यात आला श्री सागर खळदकर हे उपस्थित आहेत त्यांचं मी स्वागत करतो आणि त्याचबरोबर संघटन समितीमध्ये संघटन <tinyan> समितीच्या वतीने श्री नितीन धनकुडेजी आणि श्री जी धनकुडे आपणास विनंती राहील आज या ठिकाणी श्री बापूजी मानकर शाह सरचिटणीस भाजपा पुणे त्यांच्या समस्त आहे मी संघटन समितीच्या वतीने दोघांना विनंती करतो की आपण माननीय बापू मानकर यांचं करा फोटोग्राफर आपण व्यासपीठे फोटोग्राफर आपण व्यासपीठाजवळ पुणे जिल्ह्याचा अतिशय मोठा कार्यक्रम सतेज संघाला प्रतिष्ठा सोडवेल असा कार्यक्रम बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन यांना एक मोठी उंची देईल असा हा कार्यक्रम म्हणजे निवड चाचणी राज्य जिंक्यपद कबड्डी स्पर्धा एकतारी एक वेळा जर आपला डीआर तर पुढे डीआरएस आपल्याकडे फार मोठी बाब असते त्यांच्या प्रशिक्षकांनी केलेली ट्रेनिंग खडानी केलेली मेहनत आज इथे आणि ऑर्गनायझिंग कमिटीच्या वतीने एक महत्वाची सूचना त्या संघांना आव्हान या राज्यपाडी समाप्त झालं स्वागत कक्षामध्ये चावी हँड वर्तवली राज्य स्वागत कक्षामध्ये न विसरता येईल ज्याने नुकतंच म्हणजे पंधरा जुलैला विशेष पुरस्कार देण्याच्या श्री सागर खळजकर हे उपस्थित आहेत त्यांचं मी स्वागत करतो आणि त्याचबरोबर संघटन समितीमध्ये पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या उपाध्यक्षा ख्यातनाम रा करी सोनावणे या दिवशी अगदी काम करत आहे आणि कबड्डीला सहकार्य आहे आणि त्यानिदुर्ग पुणे ग्रामीण आपण आपल्या संघावरती उपस्थित राहिले पालघर आणि पुणेश्वर पाच पंचावन्न आपण ठिकाणी प्रवेश करायचा सहा वाजता आपण पालघर आणि पुणे

आणि त्याही त्याहीपेक्षा मोठं काम जे सहकार्य करणारे सतेज संघ पाणे बाबुराव चांदे स्पेशल फाउंडेशन आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे समस्त बहात्तर पदाधिकारी आणि समस्त यशस्वी कार्यकर्ते कार्यक्रम समिती यांनी केले जी मुंबईचे असिस्टंट कोच आणि जी चांगला आपलं बहुत बहुत स्वागत आहे त्यातच कड नसतो नुकताच या क्रीडा मागितवत आहे

मुंबई उपनगर जिल्ह्याचे भाषे ठेवाडे गिरीश पवार आपण ते कुठे असणार आपल्याला विनंती की आपण मुख्यमंत्र्यांमध्ये आहे इथे आणि करत राहणार याही सामन्याला तुम्ही मोलाची मदत करणार शहर विरुद्ध पालघर 这个节目做得怎么样？ पायना शेवटचे 2 मिनिटे लास्ट 2 मिनिटे पाच वाजता 5 वाजता सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे कमरा संपारा शेवट पाच वाजता 16 पर्यंत उपस्थित राहायचं आहे कार्यक्रम पतदेवाचा उद्देश डॉक्टर ज्यांचं आगमन या कुडामध्ये झालेलं आहे बाबासाहेब पाटील आमदार आणि लातूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष यांची उपस्थिती प्राप्त झालेली आहे मी संघटना समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी श्री बाबुरावजी चांदे आणि खजिनदार श्री मंगलजी पांडे यांच्या वतीने माननीय आमदार श्री बाबासाहेब पाटील साहेब आपले मनापासून स्वागत करतो आपल्या आगमनाबद्दल आगमन समिती आपल्या मनापणे सर्व खेळाडूंना सेमीफायनलच्या सामन्याकरिता आर फार पालघर जिल्हा पुणे शहर पालघर जिल्हा